आखाडी अमावस्येच्या पार्श्वभूमीवर कोंबडे खरेदी करण्यासाठी सांगलीमधील शनिवार बाजारमध्ये ग्राहकांनी खरेदीचा आनंद लुटला. यामध्ये अनेक ग्राहकांनी आपल्या पसंतीचे कोंबडे खरेदी केलेले आहेत.
पेठ, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. भाटबंधू कोंबडी व्यवसायाचं मालक. मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी कोंबड्याचं रेट वाढलेले आहे ते आषाढी असल्यामुळं आणि एक 10 टक्क्यानं वाढ झालेली आहे ह्या वर्षी. कुणाला पण कोंबडा पाहिजे असला तर माझा नंबर आहे 9595929169.
मागच्या वर्षीच्या आणि ह्या वर्षीच्यात काय फरक आहे रेटमध्ये?
मागच्या वर्षी तर ह्या वर्षी, मागच्या वर्षी जो कोंबडा 500ला होता तो कोंबडा ह्या वर्षी 600ला आहे. चांगला रेट आहे आखाडी असल्यामुळं.
आता हा तुमचा अजून किती दिवस हा धंदा सुरू असतो आखाडी?
आता हे एक आमोशापर्यंत चांगली तेजी असते.
बरं, तरी तुमचा एका वेळेस हा धंदा किती होतो?
एक 20-25 हजार.
तुम्हाला गिरायकांच्याकडून आता चांगला प्रतिसाद आहे ह्या?
चांगला चांगला आहे प्रतिसाद.
हां, नमस्कार. देशी कोंबडा इका आलो इथे मी सांगलीत. देशी कोंबडा 700 रुपये, कोंबडी पाहिजे तर 350 रुपयाला. इथे इकरी भरपूर आहे आणि असं देवाला कोंबडं करत आहे.
दरवेळेस तुम्ही विकायला इथे येता?
हो, दरवेळेला.
कुठून आला?
मी इचलकरंजीसून आलेले.
बरं, दरवर्षी जसा दर आहे तसाच यावेळेस पण?
यावर्षी जरा कमी आहे दर, गेल्या वर्षी जास्त होता दर.
साधारण गिराईक येतं?
हा, येते गिराक.
म्हणजे आता गिराईक चांगलं आहे तुम्हाला?
चांगला आहे, चांगला आहे, गिराक चांगला आहे, भरपूर आहे गिराक.
तुम्हाला आत्ता जे काही गिराईक होतं त्यामध्ये तुम्ही समाधानी आहे? तुमचा खर्च निघतोय सगळा?
होय, सगळं समाधान आहे आमचं.